मंचावरील सर्व मान्यवरांना आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंना अभिवादन करतो. अतिशय समाधानकारक असा हा परिसंवाद झालाय. समाधानकारक यासाठी कारण परिसंवादामध्ये इतका अभ्यास करून कोणी बोलत नसतं, असं बोलण्याची परंपराही नाहीये. या परंपरेला छेद देणारा हा परिसंवाद संध्याताई मी थोडक्यात ते सांगितलं, त्याचा परामर्श मी नाही घेऊ शकणार, तर खूप मोठा विचार त्यांनी मांडला. त्यात अनुलोम विलोम ही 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 जी महत्वाची गोष्ट सांगितली लक्षात ठेवायची आहे आपल्याला. सरफराज अहमद साहेबांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या अजूनही मराठी भाषकांना माहीत नाही. त्यांनी विस्ताराने सांगितलं, आणखी विस्तार केला असता तरी चाललं असतं, पण ही माहिती सर्वसामान्यांपर्यंत, अभ्यासकांपर्यंत पोहोचली पाहिजे. सगळ्यात जास्त धक्का जो दिला तो किरण माने सरांनी. कारण अपेक्षा नव्हती त्यांच्याकडून इतका अभ्यास त्यांनी करावा, कारण अभिनेता अभ्यास करणारा असतो हा एक गैरसमज आता निर्माण होईल त्यांच्यामुळे. आणि हे सगळं व्हायच्या आधी मी ganesh vispute असं म्हटलं होतं की इतके चांगले अभ्यासक या ठिकाणी वक्ते आहेत, तर आपण या सगळ्याच परिसंवादाच्या वक्त्यांकडून त्यांनी जे काही लिहिलं असेल त्यावर त्यांचे विस्तृत लेख मागवावे आणि प्रत्येक परिसंवादावर स्वतंत्र पुस्तक तयार करावं. आता हे कसं हे स्वप्न आहे, असं कधी पूर्ण होत नाही बरी स्वप्न आपली, पण किरण माने सारख्या अभिनेत्यांनी ज्यांना वेळच नसतो आणि ते वेगळ्या क्षेत्रातल्या त्यांनी लिहून आणलेला आहे, हा एक सुखद धक्का त्यांनी दिला आहे. मी त्यांना म्हटलं तुम्ही आणखी विस्तृत करा आणि त्याचं पुस्तक करा, कारण त्यांनी मांडलेले मुद्दे अतिशय मोलाचे आहेत, ज्याची चर्चा सार्वजनिक अशा मंचावरून होत नाही. आणि आपण इतिहासकार इतिहास करून मला ओळखता, पण ही माझी ओळख खूप उशिराची आहे, हे फार कमी लोकांना माहित आहे. अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीच्या संस्थापकांपैकी मी एक आहे. मी नवीन ओळख सांगतो, हे माहित नाही तुम्हाला. आणि जेव्हाही संस्थापक जे काही नाव आहेत, बरीच मोठी नाव आहेत, श्याम मानव आहेत, नंतर दाभोळकरांनी फार मोठं काम ते वाढवलं, तर त्या काळात एक अशी घोषणा दिली गेली होती की आमचा देवाधर्माला विरोध नाही. आणि कोणतीही चळवळ जी बुद्धिप्रामाण्यवादी चळवळ आहे ती टोकाला गेली की ती ईश्वर विरोधी होतेच. आणि देव म्हणजे ईश्वर असा एक समज माझा झाला होता बराच काळ. तर मला वाईट वाटलं की हे कसं काय अनिसवाले असं का जाहीर करतात की देवाधर्माला विरोध नाही. आम्ही ईश्वरावर खूप चर्चा करतो होतो जाहीर भाषणांमध्ये, कॅडर कॅम्पमध्ये. शेवटी श्याममानवांनी मला सांगितलं, जाहीरपणे सांगितलं एका मुंबईच्या सभेमध्ये की ज्या ज्या लोकांना ईश्वराला विरोध करायचा असेल त्यांनी संघटना सोडून द्यावी, दुसरी संघटना स्थापन करावी. मला तो प्रस्ताव खूपच आवडला.
आणि मी 1995 मध्ये Rationalist Teachers and Thinkers Academy रट्टा नावाची संघटना स्थापन केली. आणि या संघटनेच्या वतीने आम्ही मग ईश्वर संकल्पनेची चिकित्सा केली, सोबतच देव या संकल्पनेची चिकित्सा केली. आणि मग देवाच्याच मागे जास्त लागलो मी. लोक देवाची भक्ती करणारे असतात, पण मी देवावर जास्त लिहिलं, देवाच्या शोधात, देवधर्म, देवाधिकाचे रहस्य, आता दैवतांची सत्यकथा पुस्तक येते माझं 2-3 महिन्यात. तर या सगळ्या गोष्टीतून एक सूत्र मला गवसलं जे खूप आधी साधारणतः 100 वर्षांपूर्वी इतिहासाचार्य राजवाडे यांनी मांडलं होतं. राजवाडे हे जुने टिळकवादी, बुद्धिप्रामाण्यवादी ते होते थोडेफार, थोडेफार म्हणजे थोडे होते, फार नव्हते. आपण शब्द वापरतो, फार गोंधळ टाकणारे शब्द मराठीत आहेत. तर अशा तऱ्हेने त्या माणसानी भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या त्यांच्या अतिशय महत्वाच्या ग्रंथामध्ये देवाचा इतिहास सांगितला. देव आणि यज्ञ नावाचं एक प्रकरण त्यात आहे आणि त्यात त्यांनी निष्कर्ष तो काढलाय तो सांगतो, कारण पुढे आपल्याला जायचं आहे. मी काही जास्त काही बोलणार नाही, पण बोलणार तर आहेच ना, कारण परिसंवादातल्या या वक्त्यांचा परामर्श मी घेणार नाही, कारण त्यांचं स्वतंत्र व्याख्यान होतं, त्याला बाधा पोचू नये असं मला वाटतं. त्याचा प्रभाव तुमच्यावर राहावा आणि अध्यक्षाला स्वतंत्र बोलता यावं असं मला वाटतं, म्हणून मी वेगळं बोलतो थोडंसं. तर त्या राजवाडेंनी एक गोष्ट स्पष्ट केली देव आणि यज्ञ नावाच्या त्या त्यांच्या प्रकरणामध्ये, की आर्यांमध्ये देव नावाचे काही धूर्त लोक होते, देव नावाचे धूर्त लोक होते आर्यांच्या समाजामध्ये, आणि अग्निरक्षण करण्याची कला त्यांना अवगत होती, पण ही कला इतरांना सांगायची नाही असं त्यांनी ठरवलं. म्हणजे आपल्या समूहातल्या काही लोकांना त्या ज्ञानापासून त्यांनी वंचित ठेवलं आणि स्वतः अग्निरक्षण करणारे हे लोक पुढे अग्निहोत्री म्हणून पुढे आले. आणि मग त्यावर जे संशोधन झालं नंतरच्या काळात, अशोक भटकर यांचा प्राचीन लोकतांत्रिक भारताचा इतिहास नावाचा छोटंसं पुस्तक आहे, पुस्तक छोटंसंच आहे, त्यांनी निष्कर्ष असा मांडला की ज्यांचा उल्लेख देव म्हणून वारंवार प्राचीन साहित्य देतो ते ब्राह्मण, ब्राह्मणांसाठी तो शब्द वापरला गेलाय. म्हणून आपण देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न लावतो, याचा अर्थ देव म्हणजेच ब्राह्मण यांच्या साक्षीने लग्न लावतो असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. म्हणजे आपल्याला सगळ्या ह्या परिसंवादामध्ये एक सूत्र गवसत आहे की आपला जो अनामिक, अनामिक नाही म्हणते ज्याला व्हायरस वगैरे म्हटलंय आता किरण मानेंनी, असा अतिशय भयंकर जो व्हायरस आहे ब्राह्मणिझमचा, जो डोक्यात शिरला, कोणत्याही व्हायरस डोक्यात शिरला की आपल्याला ताप येतो, काही लोकांना संताप येतो, त्याच्यावर उपाय असतो, अँटीव्हायरस द्यावा लागतो. हे पूर्ण संमेलनच अँटीव्हायरस आहे.
आणि करोनापेक्षा दुर्धर अशी ही व्याधी आहे जी आपल्या बहुजनांच्या सगळ्यांच्या डोक्यात कायमची फिट्ट बसलेलं एक प्रोग्रामिंग झालेलं आहे धर्मग्रंथांच्या पुराण कथांच्या माध्यमातून. आणि त्यातून एक जे सत्य मला गवसलं बऱ्याच वर्षानंतर, देव म्हणजे ब्राह्मण आहे. मग अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ सतत काय कोणत्या गोष्टी मांडते की देवावर चर्चा नाही करायची, पण चर्चा कशावर करायची? भूत पिशाच्यावर करायची. कारण भूत पिशाच ही व्याधी आहे, त्या व्याधीने माणसाला काय काय त्रास होतो त्यावर खूप चांगली चर्चा केली आहे. पण भूत पिशाच कोण आहे याचा शोध कोणत्याही अनिसावाल्याने अजूनपर्यंत घेतला नाही. पण जेव्हा मला अनिसा सोडावं लागली 15 वर्ष काम केल्यानंतर, त्या 12-13 वर्षात काम केल्यानंतर मी भूताचा शोध घेतला. म्हणजे देवाच्या शोधात नावाचं माझं पुस्तक आहे, तसं भूतावरही ते पुस्तक आहे. आता हे भूत म्हणजे काय? 1925-26च्या दरम्यान सातारा जिल्ह्याच्या औंध या गावामध्ये, औंध संस्थानामध्ये श्रीपाद दामोदर सातवळेकर हे फार मोठे संस्कृतचे पंडित होते. ते स्वाध्याय मंडळ स्थापन केलं आणि पुस्तक लिहिलं 1925 मध्ये आणि 26 मध्ये, महाभारतची समालोचना. त्याच्यामध्ये त्यांनी भूतांचा इतिहास सांगितला, पिशाच्यांचाही सांगितलेला आहे. त्यात भूत शब्दाचा अर्थ त्यांनी सांगितला जो अथर्ववेदामध्ये आहे. भूत म्हणजे सुसंस्कृत माणूस. आता अनिसावाल्यांनी याच्या विरोधात का जायचं, सुसंस्कृत माणसाच्या विरोधात, हा प्रश्न आहे. आणि पिशाची शब्दाचाही त्यांनी अर्थ सांगितला, पिशितम मांसम अश्नाती इथे पिशाच्यः, ज्याचं मुख्य अन्न मांस आहे, जे मांसाहारी आहेत ते पिशाच आहेत. आता इथे बसलेल्यापैकी तुम्ही टक्केवारी काढा, किती लोक मांसाहारी आहेत? आज रविवार आहे, रविवार बद्दल लोक बोलतात संडे is mutton day. अनेक लोकांनी मटणाचा त्याग केला आणि मिशनकडे आलेले आहेत. Sunday is not only mutton day, it is mission day too. हा मिशनचा दिवस आहे, पण तरी एक दिवसाचा त्याग तुमचा पुढे कामात येणाऱ्या पुढल्या रविवारी मटण तुम्हाला भेटणारच आहे. जो खाईल मटण त्याला देव भेटन, आमच्या वऱ्हाडात म्हण आहे. आता अशा त्यांनी 75% लोक मटण खाणारे असतील, मांसाहारी असतील, आणि मांसाहारी लोकांची व्याख्या जी केली आहे अमरकोशांनी आणि इतर ग्रंथांनी, पिशितम मांसम अश्नाती इति पिशाच्यः, ज्यांचं मुख्य अन्न मांस आहे ते पिशाच आहे. तर इथे बसलेले कमीत कमी 75 ते 80% लोक पिशाच आहे. आणि बहुतेक लोक शिकलेले आहेत, सुसंस्कृत आहेत, व्यवस्थित बसलेले आहेत, काही आरडाओरडा करत नाही, शिट्या वगैरे वाजवत नाही, काही कॉमेंट करत नाही, हसत नाही, म्हणजे सुसंस्कृत आहात, तुम्ही भूत आहात. आता तुम्ही भूत आहात, मी भूत आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, ज्ञानोबाराय म्हणतात. मग काय भक्तियोग निश्चित राहणार माझा, भक्तीचं काय वैशिष्ट्य आहे? जे जे भेटले भूत, तुम्ही आणि मी भेटलो, भूत म्हणजे जन्मलेले सर्व काही प्राणी मात्र.
दया तिचे नाव भूतांचे पालन आणि निर्धारण कंटकांचे, तुकोबाराय म्हणतात. इथे भूत शब्दाचा काय अर्थ होतो? प्राणी मात्र. इतका चांगला अर्थ आहे. जे जीवधारी आहेत, ज्यांच्यात जीव आहे, निर्जीवाबद्दल बोलत नाही, ते सगळेच भूत असतील आणि बहुतेक लोक त्यातले मांसाहारी असतील. ह्या भूत पिशाच्यांना घाबरण्याचं कारण काय? माझं पुढचं संशोधन आणखी भयानक आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संशोधनावर आधारित आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी भुवे शूद्रात या ग्रंथामध्ये अनेक पुरावे देऊन महार आणि मराठे हे दोन्ही मुळात एकच आहेत हे सिद्ध केलं आहे. महार आणि मराठे मुळात एकच आहेत, त्यांची कुलनामं सारखी आहेत, दैवत सारखी आहेत, हे एकाच कुळातले आहेत, म्हणजे आडनावं सारखी आहेत आणि त्यांची आपण कुलनामं शोधली, टॉटेम शोधली, ती सारखीच आहेत. आता महार आणि मराठे एक आहेत आणि या महार आणि मराठ्यांसाठी एक आणखी शब्द वापरण्यात येतो, तो म्हणजे नाग. म्हणजे नागवंशी आहे, नागकुलीन आहे. नागांचा जो उल्लेख सापडतो तुम्हाला वैदिक साहित्यामध्ये, महाभारतामध्ये, रामायणामध्ये सुद्धा तो पिशाच असा सापडतो.
प्राचीताईंना
ऋग्वेदामध्ये पिशाच शब्द एकदाच आलेला आहे फक्त, पण इतर सगळ्या ग्रंथांमध्ये नागांबद्दल पिशाच शब्द वापरला गेला आहे.
शब्द कोण जास्त बनवणार ना त्याच्यात आपलं वरचा दिवस जरी असला ना त्यांचा तरी ते आपलं उद्या सगळीकडे वाटलं ना,
म्हणजे नाग हा मांसाहारी आहे, तो शाकाहारी प्राणी नाहीये, तो मांसाहारी आहे आणि तो पिशाच आहे. महार मराठे हे जर नाग असतील तर ते पिशाचच आहेत.
जास्त भेटतो.
म्हणजे महार आणि मराठे पिशाच आहेत असा निष्कर्ष मी 15, 20, 22 वर्षापूर्वी मांडला 2000 मध्ये आणि अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेमध्ये मांडला, अधिकृत ठिकाणी मांडला.
प्रत्येक जण ते रानात काय करायचं.
अनेक इतिहासकार गोंधळ हे काय नवीन तुम्ही सांगताय, म्हणजे ऋग्वेदापासून सांगतोय, म्हणजे 5000 वर्षाचा इतिहास आहे, तो फार मोठा स्पॅन आहे, लहानसा सांगायला पाहिजे होतं.
राणा दाम्पत्य ते काय नवीन संध्याकाळीच बोलवतात ना, मग संध्याकाळी ते येऊन घेऊन
पुढे मग आणखी रिसर्च मी केलं, माझ्या असं लक्षात आलं की बहुजन समाजातले बहुतेक लोक भूतपिशाचे आहेत. म्हणजे महार मराठीच नाही, सगळे भूतपिशाचे आहेत. संजय त्यांनी डाकिणीवर एक छान पुस्तक लिहिलेलं आहे, धुळे जिल्ह्यात डाकीण प्रथा, आणि त्यातली त्यांनी जी आकडेवारी घेतली त्या शोषणाचं प्रमाण कसं आहे, स्त्रियांना कसं छळलं जातं, हा चांगला पुरावा त्यांनी मांडला. मग डाकिणीचा मी शोध घेतला, म्हणजे त्यांच्या पुस्तकाच्या आधीचा माझा शोध आहे.
नवनीत राणा म्हणा, म्हणजे त्यांना कळून जाईल.
म्हणजे त्यांनी मला त्या विचारलं त्याबद्दल, त्या संध्या नरे पवार ह्या चित्रलेखाच्या सहसंपादक होत्या, ज्ञानेश महाराव संपादक.
खासदार नवनीत राणा आणि आमदार, दोन्ही आमदार.
त्या माझी एक लेखमाला 2005 मध्ये चालू होती, असं त्याची सत्यकथा. त्या डाकीण नावाचा लेख लिहिलेला. आता डाकीण म्हटलं की भीती वाटते ना आपल्याला, म्हणजे सगळ्या धार्मिक साहित्यामध्ये लहान मुलांना खाणारी स्त्री किंवा अशी एक अमानवी शक्ती. मग त्याचा शोध घेता घेता माझ्या असं लक्षात आलं की डाक हा शब्द आहे, हा नेपाळी शब्द आहे आणि त्याचा अर्थ होतो ज्ञान, आणि डाकीण म्हणजे ज्ञानवान स्त्री. MA PhD झालेल्या, BSc झालेल्या सगळ्या स्त्रिया डाकिणी आहेत. इथे बसलेल्या बहुतेक स्त्रिया डाकिणीच आहेत नक्कीच, आणि सगळे पुरुष तर भूतपिशाचच आहेत. मग आपली चळवळ कोणत्या भूतपिशाच्या विरोधात करतोय आपण?
आपण नाही करत ती चळवळ. हे श्याम मानवानं सुद्धा जेव्हा माझ्या डोक्यात आलं 22 वर्षापूर्वी तेव्हा मी सांगितलं होतं. तसं ते 95 मध्ये आलं होतं, 25 वर्षापूर्वी. दाभोळकरांनी सांगितलं, दोन्ही माझे मित्र होते म्हणजे आहेत अजून, दाभोळकर जरी नसले तरी त्यांच्या लेखनापासून आम्हाला प्रेरणा मिळत राहते. अशा तऱ्हेने दोघांनी सांगितलं, तुम्ही या सामाजिक संशोधनाच्या पद्धतीने, समाजशास्त्रीय मानवशास्त्रीय संशोधनाच्या पद्धतीने अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ राबवली तर आपल्याला फार सोपं जाईल. आपण फक्त मानसशास्त्रीय संशोधन वापरतो आहे. भूत लागणं म्हणजे काय, कोणकोणते मानसिक आजार आहेत, त्याची लक्षणं कोणती. आता बनारस हिंदू विद्यापीठ जे सध्या अस्तित्वात आहे त्यांनी गेल्या वर्षीपासून, या 2-3 वर्षांपासून भूतविद्या नावाचा एक अभ्यासक्रम सुरू केला. आणि भूतोन्माद विकृती हा शब्द किंवा अशा प्रकारचा एक विद्याशाखा ही आयुर्वेदामध्ये आधीपासूनच आहे, आधीपासूनच आहे. आणि त्यांनी त्याचा ग्रंथ तयार केला. तो ग्रंथ मिळाला आणायचे मला. म्हणजे त्यांनी हे जे सायकॅट्री आहे, मनोविकृती शास्त्राला भूतविद्या म्हटलं जातं. आणि मग त्या भूतविद्यात ज्या ज्या लोकांचा अंतर्भाव आहे त्यातल्या बहुतेक बहुजन समाजाच्या मातृदेवता आहेत, बहुजन समाजातल्या बहुतेक देवतांचा उल्लेख आहे. आता महामानवांची बदनामी इतका मोठा विषय आपण हाताळतो आहोत, तो ऐतिहासिक कालखंडातल्या सगळ्या दैवतांबद्दल, आपल्या महामानवांबद्दल बोलतोय, पण ऐतिहासिक कालखंड नाहीये अशा काळातल्या, म्हणजे प्रागैतिहासिक काळातल्या अशा काही महामानवांची बदनामी योजनाबद्ध पद्धतीने अगदी आपल्या वैद्यकामध्ये मोठ्या प्रमाणात केली आहे, भागवतामध्ये केली आहे, महाभारतात केली आहे, रामायणात सुद्धा केलेली आहे, वेदामध्ये तर आहेच आहे. आता वेद हे आपला असा समज आहे की वेदाचे निर्माते ब्राह्मण आहेत, हा फार मोठा गैरसमज आहे. वेदातला पहिला निर्माता जो आहे, दुसऱ्या मंडळाचा करता गृत्समद, हा व्रात्य होता. आता व्रात्य शब्द तुम्ही ऐकला असेल, सगळ्यांनी ऐकला, शब्दकोशात तुम्ही हा शब्द वाचलाय, त्याचा अर्थही समजून घेतलाय. पण मला एक खात्री आहे, तुमच्यापैकी कुणालाही तुमच्या आईंनी व्रात्य नावाची शिवी दिली नसेल. आठवून पहा, हा दिली असेल तर दिलीच नसेल. पण ब्राह्मण स्त्री आपल्या मुलाला नेहमी व्रात्य आहेस, तू व्रात्य आहेस, तू बदमाश आहेस अशा शिव्या देतात. आता याचा अर्थ आपण काय घेतला, खोडकर आहे, गुंड आहे, आईचं ऐकत नाही. पण व्रात्य शब्दाचा अर्थ मनुस्मृतीने दिलेला आहे. लोकायत हा जो एक महाग्रंथ देवीप्रसाद चट्टोपाध्याय ज्यांनी त्याचा विस्तार केला त्या व्रात्य शब्दाचा, त्यात काय म्हटलंय, मनुस्मृती म्हणते व्रातेन जीवती, कष्ट करून जगतात. मग त्यावर भट्टोजी दीक्षितांनी जी व्याख्या केली आहे, व्रातेन नतु बुद्धी वैभवेन, कष्ट करून जगतात पण त्यांच्याकडे बुद्धी वैभव नसते. शेतकरी कष्ट करतो, नांगरणी, एका रेषेत करतो, पेरणी योग्य वेळेस करतो, जमिनीची मशागत करतो, पीक केव्हा कापायचं त्याला चांगल्यापैकी माहिती. आता सांगितलं किरण मानेनी, तुकारामाचा शेतकरी, तुकारामाने शेतकऱ्यांबद्दल काय काय लिहून ठेवलेलं आहे. मग त्याला आपण काय म्हणायचं? त्याला ज्ञान नाहीये, त्याला बुद्धी नाहीये. जे कष्ट करणाऱ्या वर्गामध्ये शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगारी आहेत, त्यातल्या त्या सुतार, लोहार, कुंभार सारखे काही कारागिरी वर्गातले लोक आहेत, यांना बुद्धिवैभव नाही. त्या सगळ्यांना मनुस्मृतीने व्रात्य म्हटले आहे. कष्ट करून जगणारे लोक, जे कष्ट करत नाही त्यांना देव असं म्हणतात, जे कष्ट करतात त्यांना व्रात्य असं म्हणतात. देव हे पूजनीय आहे आणि व्रात्यांना मात्र दूषण दिली आहेत आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये. हे आपण ऐतिहासिक या सगळ्या महामानवांच्या बदनामीची कार्यकारण भाव की चिकित्सा करतोय, त्यासोबत ह्या मिथकांची चिकित्सा केली पाहिजे. म्हणून मी किरण मानेंचं अभिनंदन यासाठी केलं की राम आणि कृष्ण त्या दोन ही व्यक्तिमत्व ऐतिहासिक आहे की नाही हा वादाचा मुद्दा आहे, पण कृष्णाबद्दल ठामपणे त्यांनी सांगितलं. मला खूप आश्चर्य वाटलं की इतका यांचा अभ्यास असेल मला कल्पनाही केली नाही. पण कृष्णाबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे कृष्ण हे ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहे. आणि नंतरच्या अनेक अभ्यासकांनी त्यावर संशोधन केलं आणि त्यातून सिद्ध झालं की खूप ऐतिहासिक पुरावे, पुरातात्विक पुरावे आहे. पण पुरातात्विक पुरावे असेल तर इतिहास, पुरावा असेल तर इतिहास, एक सूत्र आहे इतिहासाचं. ते कृष्णाच्या बद्दल पुरावे आहेत. मग त्याची जी मानसिकता आहे कृष्णाची, त्याची एकंदर बहुजनाबद्दलचा कळवळा, इंद्राबद्दलचा संघर्ष, गोवर्धन पर्वताचा जो काही प्रसंग आहे भागवतात येतो, महाभारतात येतो, त्या ठिकाणी तो सर्वसामान्य शेतकऱ्यांना जे आवश्यक असं पाऊस लागतो, त्या पाऊस मिळणारा जो काही गोवर्धन पर्वत आहे त्याची पूजा करायला सांगतो. तो इंद्राची पूजा करू नका म्हणतो. इंद्राला जो हविर्भाग देतात तो देऊ नये, तो न देता आपण गोवर्धन पर्वताची पूजा करा. म्हणजे वनस्पती सृष्टी वाढली तर पाऊस येईल असं एक तर्क त्यात आहे. पुढे मग चमत्काराची गोष्ट आहे की त्यांनी अशी काठी केली वगैरे वगैरे, तो चमत्काराचा भाग हा एक त्या कथाकाराचा कल्पना विलास असेल. पण कृष्ण या ठिकाणी बहुजन समाजाच्या सर्वसामान्य माणसाची बाजू घेणारा दिसतो. रामाबद्दल खूप आरोप आहे, पण त्या आरोपाच्या मागची कारण सुद्धा शोधली. फार महत्वाची गोष्ट सांगितली किरण मानेने की दशरथ जातकाची कथा आहे. दशरथ जातक हे बौद्ध त्रिपिटकामधला एक ग्रंथ आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातला तो ग्रंथ आहे. ज्यावेळेस म्हणजे बृहद्रथ मौर्याची हत्या झाली, पुष्यमित्र शुंग सत्तेवर आला, अशा काळातला तो ग्रंथ आहे. आणि त्या ग्रंथामध्ये राम, लक्ष्मण आणि सीता हे बहीण भाऊ होते असा उल्लेख आहे. दशरथ त्यांचा बाप होता आणि दशरथ हा वाराणसीचा राजा होता, म्हणजे काशीचा राजा होता असा उल्लेख आहे. आणि मग कैकेयीने आग्रह केला की भरताला राज्य मिळावं म्हणून रामाला 12 वर्षे वनवासात पाठवावं. आपल्याला वनवास म्हटलं की 14 वर्ष आपल्या डोक्यात फिटत आहे, पण दशरथ जातकात 12 वर्षाची कथा आहे. आणि मग हे 12 वर्ष संपायच्या आधीच दशरथ मरण पावतो 9 वर्ष झाल्यावर. आणि भरताला असं वाटतं की आता आपल्या भावाने इथे यावून राज्य करावं. तो जातो की बा तू इथे ये, आता आपले वडील तर गेलेले आहेत.
मग राम त्याला म्हणतो की अजून 3 वर्ष शिल्लक आहेत, मी वडिलांना शब्द दिलाय, 12 वर्षानंतर मग घरी येतात ते आणि राम आणि सीता लग्न करतात, अशी गोष्ट. हे दशरथ जातकात कथा आहे. बाबासाहेबांनी ही सांगितली आहे रीडर्स इन हिंदुइझम मध्ये. त्या खूप गोंधळ झाला महाराष्ट्रामध्ये. दुर्गा भागवतासारख्या विदुषी, फार मोठा शब्द आहे विदुषी, विदूषक वेगळा आहे, विदुषी म्हणजे विद्वान स्त्री या अर्थाचा, नाही तर लोक एकच अर्थ समजतील. तर दुर्गा भागवताने आक्षेप घेतला की बाबासाहेब आंबेडकरांना माहित नव्हतं का की अयोध्येचा राजा दशरथ होता, वाराणसीचा कसं काय लिहितात? ज्यांनी जातक कथांची भाषांतर केली, जातक कथा मराठीत आणल्या मोठ्या प्रमाणात, त्या दुर्गा भागवतांनी प्रश्न विचारला होता 1987 मध्ये. आता त्या सगळ्या घटनाक्रमाचा मी एक साक्षी असल्यामुळे मी विस्ताराने अनेक ठिकाणी लिहिलेलं आहे. तर ही मिथकं जी आहेत त्या मिथकांचाही अभ्यास झाला पाहिजे आणि मिथकांतून जे काही प्रतिकात्मकता आपल्याला मिळते, काही संदेश मिळतो, तो कसा ग्रहण करता येईल त्याचा विचार केला पाहिजे. पण आपल्या सगळ्या चळवळींनी, पुरोगामी चळवळी जेवढ्या आहेत, सातत्याने आक्षेप घेतला जातो पुरोगामी चळवळी, ते खरंच आहे. सरफराज अहमद साहेबांनी घेतला, मला तर फार चांगलं वाटलं. इतकं स्पष्ट बोलणारे वक्ते किंवा लेखक आपल्यावरती होते नाहीये. आपल्या पुरोगामी चळवळी ह्या आंधळ्या चळवळी आहेत, ह्या रिजिड झालेल्या आहेत, परंपरावादी आहेत. म्हणजे काही ठरलेला आकृतीबंध आहे, ठरलेला एखादा अभ्यासक्रम आहे, तो कसा राबवावा एखाद्या आंधळ्या माणसाने, तशा तऱ्हेने आपल्या चळवळी चालू आहे. त्याच्या पलीकडे सुद्धा अभ्यासक्रम आहे, त्याला नवीनीकरण त्याचं केलं पाहिजे, याचा विचार कोणाच्याही डोक्यात नाही. आता हे एवढं मी ठामपणे का सांगतोय, मला अधिकार काय आहे, कारण मी एक अभ्यासक्रम तयार केला मिथकांच्या अभ्यासाचा. एक आपला एरिया घ्यावा, जास्त काही आपण काम करू शकत नाही. इतिहासाचं क्षेत्र फार मोठं आहे. आणि प्रारंभी मी एक साधा धार्मिक माणूस होतो, साधा नव्हतो, खूप साधाही नव्हतो. मी कीर्तनकार होतो, प्रवचनकार होतो. 6 वर्ष मी कीर्तन प्रवचन केले. अख्खी गीता माझ्या पाठ होती. मी गीता भूषण ही पदवी मला धुंडा महाराज देगलूरकरांनी दिलेली आहे 1972 मध्ये. म्हणजे खऱ्या अर्थाने मी अतिउच्च धार्मिक आणि एकटाच अब्राह्मण होतो आमच्यावर, सगळ्या ब्राह्मण मुली आणि मुलं होती, आणि त्यात सगळ्यात जास्त मार्क मिळाले, इतका अधिकृत माणूस आहे. तर मी हा अभ्यास करता करता जेव्हा मिथकांकडे अलीकडे वळलो या 5-10 वर्षामध्ये किंवा 15-20 वर्षामध्ये, जेव्हा असं त्याची सत्यकथा ही लेखमाला लिहिली, मला ज्ञानेश महाराज म्हणाले की आता जरी लिहिली त्याच्या 15-20 वर्षात तुमचं चिंतन असेल, त्याचे 15-20 वर्षाआधी चिंतन होतं, त्याला कारणीभूत जी घटना घडली, अंधश्रद्धा निर्मूलन समिती मला सोडायला भाग पाडलं. देवाची चिकित्सा करू नका, ईश्वराची चिकित्सा करू नका, कारण देवा धर्माला आमचा विरोध नाही. तर त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, देव म्हणजे ब्राह्मण आहे, त्याला विरोध करणं तुमचं कर्तव्यच आहे. भूत पिशाच म्हणून आपण सर्वच आहोत, आपण एकमेकांचं समर्थन करणं हे आवश्यकच आहे. हा एक अभ्यासक्रम मी तयार केलेला आहे. सोलापूर विद्यापीठामध्ये येणाऱ्या सत्रामध्ये चालू होणार आहे. अधिकृतपणे 3 महिन्याचा अभ्यासक्रम राहील. 3 पेपर झाला आहे, 100-100 मार्काचे असे 3 पेपर आहेत. 3 महिन्याचा हा सर्टिफिकेट कोर्स आहे. तुम्ही जर पास झालात तर तुम्हाला तो कोर्स मिळेल, माझ्या सहीने मिळेल किंवा कुलगुरूच्या सहीने मिळेल.
आणि त्यासाठी तुम्हाला घरी बसूनच परीक्षा द्यायची, घरी बसूनच अभ्यास करायचा, कुठे जायचं नाही. यात आम्हाला यश आलं समजा या अभ्यासक्रमात, तर 10वी वर्ग पास झालेल्या कोणालाही अभ्यासक्रमात भाग घेता येईल. तर आम्ही वर्षभराचा अभ्यास करणार आहोत आणि तो डिप्लोमा कोर्स राहील. पहिल्यांदा सोलापूर विद्यापीठात राहील, मग डेक्कन कॉलेजला राहील, नंतर कोल्हापूरला राहील, मग अमरावती विद्यापीठात राहील, मग आणखी इतर विद्यापीठांनी जर हा स्वीकारला, जसं मी गेल्या आठवड्यात 14 एप्रिलला जळगावला गेलो होतो तिथल्या विद्यापीठामध्ये, तिथे ही गोष्ट सांगितली मी, अनेकांनी आग्रह केला की आम्हाला हा अभ्यासक्रम द्या, आम्हाला शिकायचं, लोकांना शिकायचं आहे. कारण मिथकांच्या अभ्यासाचं शास्त्र आता विकसित झालेलं आहे, पण मराठीत अजून ते लिहिलं गेलेलं नाही. मराठी ही अतिशय दरिद्री भाषा करून ठेवलेली आहे आपण. ज्या भाषेत कथा लिहिली जाते, कथा कादंबऱ्या लिहिली जातात, कविता तर उदंड आहे, काल ऐकल्या कविता बऱ्याचशा इथे. पण जे शास्त्रीय जे ज्ञान आहे, वैज्ञानिक ज्ञान आहे, ते मराठीने फार कमी आत्मसात केलं आहे की मराठी लोकांना कमी प्रमाणात आणलेलं आहे. हे शास्त्र सुद्धा लिहिण्याचं काम मी सुरू केलं आहे. सत्यकथा, असत्याची सत्यकथा नावाचं पुस्तक आता माझं 2-3 महिन्यापूर्वी आलं, 5-6 महिन्यापूर्वी मोठ्या प्रमाणात ते खपत आहे. मी जाहिरात नाही करत, पण ज्ञानेश महाराजांच्या आग्रहापोटी ही लेखमाला आम्ही 15-16 वर्षापूर्वी लिहिली. अजून ती लेखमाला चालू आहे, तुम्ही ऑनलाईन वाचू शकता किंवा ती विकत घेऊ शकता चित्रलेखा. हे जाणीवपूर्वक गेल्या 25 वर्षापासून मी का केलं, त्याला कारणीभूत गोष्ट सांगितली की आपल्याला देवाबद्दल नीटची माहिती नाही, भूत पिशाच्यांची माहिती नाही, राक्षसांबद्दल माहिती नाही. राक्षस म्हणजे रक्षण करणारे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सवाले, पोलीसवाले सगळे राक्षस आहेत. असुर म्हणजे कोण? ज्यांच्याकडे कोणाचं रक्षण करण्याची विद्या आहे. असुर म्हणजे विद्या. कोणती विद्या? रोगांपासून दूर करण्याची विद्या. म्हणजे कोण? डॉक्टर आहेत, सगळे डॉक्टर असुर आहेत. दैत्य म्हणजे काय? दिती नावाच्या मातृदेवतेचे उपासक दैत्य आहेत. आणि दानव म्हणजे काय? दनु नावाच्या मातृदेवतेचे उपासक दानव आहेत. आता हे अर्थ सगळे उलगडून दाखवण्यात माझा 25 वर्षाचा कालखंड गेला, त्यात माझी पुस्तकं आलेली आहेत. हे सगळं अभ्यासक्रमाच्या बाबतीत माध्यमातून आपण पोहोचवलं लोकांपर्यंत, बरेच भ्रम नाहीसे होणार आहे. म्हणून मिथकांकडे पाहण्याचा एक विधायक दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टिकोन विकसित व्हावा आणि तो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, मी सांगतो म्हणून नाही. त्याची मानसशास्त्रीय चिकित्सा झालेली आहे. मानसशास्त्रामध्ये मनोविकृती नावाचं शास्त्र आहे, तर आर्किटेक्ट नावाची एक थिअरी आहे जी कार्ल युंगनी मांडलेली आहे, तिच्याद्वारे तिचं संशोधन केलं गेलेलं आहे. मानवशास्त्र ज्याला आपण अँथ्रोपॉलॉजी म्हणतो त्याच्याद्वारे झालेलं आहे. हिस्ट्री अँड आर्किओलॉजीच्या माध्यमातून झालाय, लिंग्विस्टिकच्या माध्यमातून झालाय, सोशिओलॉजीच्या माध्यमातून झालाय, अर्थशास्त्र, आपलं राज्यशास्त्र याही दिशेने सुद्धा संशोधन. एकंदर 25 विद्याशाखा या क्षेत्रात काम करतायत. आम्ही फक्त 5 विद्याशाखांचा परिचय देणार आहोत या अभ्यासक्रमात, आणि पुढे हा अभ्यासक्रम महाराष्ट्रभर जेव्हा जाईल तेव्हा या मिथकांकडे पाहण्याची नवी दृष्टी होईल, निर्माण होईल अशी आशा करतो. आज किरण मानेंचं अभिनंदन मी यासाठी करतो, डॉक्टर दोन्ही वक्त्यांनी फार ताकदीने आपल्या भूमिका मांडल्या. ह्या तिघांनाही विनंती करतो त्यांनी लिहून काढावं.
हे लिहिणारेच लोक आहेत, हे काही न लिहिणाऱ्यापैकी नाही आहेत. आणि जेवढे परिसंवाद झाले कालपासून सगळ्या परिसंवादातल्या वक्त्याने लिहावं, त्यांना लिहायला भाग पाडावं आणि त्याची पुस्तकं निर्माण व्हावी आणि त्याचं जे काही इथे झालेलं आहे विचार मंथन ते जगभर पोचावं, त्याचं मराठी, हिंदी, इंग्लिश वगैरे काय काय भाषा भाषांतर करावं. हे कठीण नाही आहे, आपल्याला कठीण नाही. आता वाचक तयार झाले, विकत घेऊन वाचणारे तयार झाले आहेत, त्यांची भूक वाढलेली आहे. त्या भुकेला अन्न देण्याचं काम आपण करायला पाहिजे. आता हे जे कार्य झालं आहे kishor dhamale, pratima pardeshi त्यांच्या सगळ्या सहकार्याने, हे सगळं फार ताकदीने केलं आहे. पण मी परवा आलो, म्हणजे वक्त्यांनी खूप आधी येऊ नये, म्हणजे पाहुणा खूप आधी आला की जड जातो, तर तसा मी जडच होतो. पण आमचे मित्र प्रदीप ढगे त्यांनी फार हलका केला, त्यांच्या घरी नेऊन मला कोंबलं, जेवू घातलं, झोपायला सगळी जागा करून दिली. पण मी यासाठी आलो की मला हे पाहायचं होतं, काय तुम्ही करताय पाहायचं होतं. तर मला एक दुःख जाणवलं की हे अखिल भारतीय मराठी संमेलन जेव्हा होतं तेव्हा तुम्ही हे का करता, हा माझ्या पुढचा प्रश्न आहे. हे एक महिन्यानी केलं असतं तर कदाचित काय झालं असतं. आता तुमची काय भूमिका मला माहिती नाही, तुम्ही मांडली असेल, पण मला काही लोकांनी असं सांगितलं या गावातल्या संजय बनसोडे तिथे जे स्वागताध्यक्ष होते ना, तिथे स्वागताध्यक्ष झाले होते. आता हे विसंगत वाटतं आपल्याला, पण दुसरी गोष्ट हे जाऊ द्या, संजय बनसोडे जाऊ द्या, शरद पवार जाऊ द्या, पण जे श्रोते या ठिकाणी आले ते तिथे आहेत आज. तिथले बरेच कार्यकर्ते इथे आहेत, तिथले बरेच कार्यकर्ते तिथे आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला जाणवली की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनवाल्यांनी 3-4 महिन्यापासून सगळ्या घरातल्या लोकांना सांगितलं, तुमच्याकडे एखादी खोली असेल रिकामी तर राखून ठेवा आमच्या पाहुण्यांसाठी. विद्रोहीवाल्यांनी सांगितलं. आणि मग घर कमी पडली, हॉटेल कमी पडले, लॉज कमी पडले, मंगल कार्यालय त्यांनी भाड्याने घेऊन टाकले. मग लोक राहतील कुठे, हा पेच आहे ना. अनेकांनी विद्रोहीवाल्यांना नाकारलं, आमच्या घरी नका येऊ, ते येत आहेत म्हणून. ही जी द्विधा मनस्थिती गावकऱ्यांची होते त्याचा विचार आपण केला पाहिजे. एवढी सूचना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.